एन एम एम एस परीक्षेची तयारी करण्यासाठी आपण साप्ताहिक सराव चाचणीचं आयोजन केलेलं आहे. नमस्कार, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून साप्ताहिक सराव चाचणी चारची स्पष्टीकरणं आपण जाणून घेऊया. पहिला विषय आहे बुद्धिमत्ता आणि घटक आहे वर्गीकरण. पहिला प्रश्न, गटात न बसणारे पद ओळखा आणि पर्याय आहेत वीणा, सतार, सारंगी आणि बासरी. विद्यार्थ्यांनो, बासरी हे तोंडाने वाजवायचे वाद्य आहे, म्हणून बासरी हे पद गटात न बसणारं आहे. सहा, दहा, अठरा आणि अठ्ठावीस या संख्यांचं जर बारकाईने निरीक्षण आपण केलं तर सहा, दहा आणि अठ्ठावीस या त्रिकोणी संख्यांचा गट आहे, म्हणून अठरा ही संख्या वेगळी आहे. त्रिकोणी संख्या कशी काढतात बरं? तर दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागिले दोन. पुढचा प्रश्न पहा, गटात न बसणारे पद ओळखा. दोन हजार एकशे पाच, चार हजार दोनशे सहा, तीन हजार दोनशे सतरा, पाच हजार चारशे आठ. पहिल्या आणि शेवटच्या अंकांचा गुणाकार करून पहा बरं. दोन आणि पाच यांचा गुणाकार दहा येतो, चार आणि सहाचा गुणाकार वीस येत नाही, तीन आणि सातचा गुणाकार एकवीस येतो, पाच आणि आठचा गुणाकार चाळीस येतो. याचाच अर्थ पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, सातशे पस्तीस, सहाशे चोवीस, चारशे वीस आणि तीनशे पंधरा या संख्यांचा बारकाई निरीक्षण केलं तरी पहिला अंक गुणिले पाच ही पुढची संख्या येते. पहा बरं, साता पाचा पस्तीस, सहावी चौक चोवीस आहे, चारा पंचे वीस आणि तीना पाचे पंधरा. याचा अर्थ पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, गटात न बसणारे पद ओळखा. कोल्हापूर, सातारा, गुजरात, सांगली. कोल्हापूर, सातारा, सांगली हे महाराष्ट्रातील जिल्हे आहेत. गुजरात हे स्वतंत्र राज्य आहे. दिलेल्या अक्षरमालेतील चौदा एक नऊ चार नऊ या क्रमांकाची अक्षरे घेऊन एका देशाचे नाव तयार होते. या गा नावातील मधले अक्षर कोणते? मुलांनो, चौदा एक नऊ चार नऊ या क्रमांकाची अक्षरे घेतली आपण तर इंडिया असे देशाचे नाव तयार होते आणि मधले अक्षर आहे डी, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, दिलेल्या अक्षरमालेत एच व पी मध्ये जितकी अक्षरे आहेत तितकीच अक्षरे कोणत्या दोन अक्षरांच्या दरम्यान आहेत? मुलांनो, एच आणि पी च्या दरम्यान सात अक्षरे आहेत आणि अशीच अक्षरे आहेत एन व व्ही च्या दरम्यान, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, दिलेल्या अक्षरमालेत टी अक्षराच्या डावीकडून असलेल्या एस चा क्रमांक आणि उजवीकडून असलेल्या यू चा क्रमांक यातील फरक किती आहे? मुलांनो, यू चा क्रमांक आहे एकवीस आणि एस चा क्रमांक आहे एकोणीस, दोघांमधला फरक आहे दोन, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न, दिलेल्या अक्षरमालेतील मध्यभागी असलेल्या अक्षराच्या डावीकडे पाचव्या स्थानावर कोणते अक्षर आहे? मध्यभागी येणारे अक्षर आहे यम आणि त्याच्या डावीकडे पाचवे अक्षर येते एच, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे आपले योग्य उत्तर आहे.
दिलेल्या अक्षरमालेत क्यू हे अक्षर उजवीकडून कितव्या स्थानावर आहे? मुलांनो, दिलेल्या अक्षरमालेत क्यू हे अक्षर उजवीकडून नवव्या स्थानावर आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे आपले योग्य उत्तर आहे. विज्ञान विषयाचे प्रश्न आपण जाणून घेऊया. घटक आहे द्रव्यांचे संघटन. पहिला प्रश्न, पाण्याचा स्रोत कोणताही असला तरी त्यातील ऑक्सिजन व हायड्रोजन ह्या घटक मूलद्रव्यांचे वजनी प्रमाण किती असते? मुलांनो, पाण्याचा स्रोत कोणताही असू द्या, ऑक्सिजन आणि हायड्रोजनचे वजनी प्रमाण असतं आठास एक, म्हणजेच पर्याय क्रमांक चार. पाणी एक संयोग आहे. शुद्ध पाणी हे हायड्रोजन व ऑक्सिजन या मूलद्रव्याच्या रासायनिक संयोगातून तयार झालेले असते. पुढचा प्रश्न, गाईच्या दुधात स्निग्ध पदार्थाचे प्रमाण किती टक्के असते? मुलांनो, गाईच्या दुधात स्निग्ध पदार्थाचे प्रमाण तीन ते पाच टक्के इतके असते. दूध एक मिश्रण. दूध हे पाणी, दुग्ध शर्करा, स्निग्ध पदार्थ, प्रथिन आणि आणखी काही नैसर्गिक पदार्थाचे मिश्रण आहे. दुधाच्या स्रोताप्रमाणे दुधातील विविध घटक पदार्थांचे प्रमाण वेगवेगळे असते. पुढचा प्रश्न, जेव्हा मिश्रणाच्या सर्व घटकांनी मिळून एकच प्रावस्था असते तेव्हा त्याला टिंबटिंब असे म्हणतात. मुलांनो, जेव्हा मिश्रणातील सर्व घटकांची मिळून एकच प्रावस्था असते तेव्हा त्याला समांगी मिश्रण म्हणजे होमोजेनियस मिक्सचर असे म्हणतात. पुढचा प्रश्न, वायूंमध्ये आंतररेणवीय बल टिंबटिंब असते. The intermolecular force is dash dash in gases. मुलांनो, इंटरमॉलिक्युलर फोर्स जे आहे ते वायूंमध्ये अतिशय क्षीण म्हणजे व्हेरी वीक असे असते. पुढचा प्रश्न, कर्बोदके, प्रथिने, हायड्रोकार्बन्स उदाहरणार्थ पेट्रोल व स्वयंपाकाचा गॅस अशी द्रव्ये कोणत्या संयुगाने बनलेली आहेत? मुलांनो, पर्याय आपल्यासमोर आहेत. कर्बोदके, प्रथिन, हायड्रोकार्बन्स हे सेंद्रिय संयुगे किंवा कार्बनी संयुगे संयुगे म्हणजेच organic compounds or carbonic compounds यापासून तयार झालेली आहेत. तीव्र उष्णता दिल्यावर काही संयुगांपासून अवशेष मिळतो तर काही संयुगांपासून अवशेष मिळत नाही किंवा काळसर अवशेष मिळतो. हा काळा अवशेष प्रामुख्याने कार्बनचा बनलेला असतो. पुढचा घटक आहे धातू आणि अधातू आणि प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता धातू कक्ष तापमानाला द्रव अवस्थेत असतो? गॅलियम, कॅल्शियम, पोटॅशियम, शिसे. गॅलियम सारखे काही धातू याला अपवाद आहेत, कक्ष तापमानाला ते द्रव अवस्थेमध्ये असतात. गॅलियम हा धातू कक्ष तापमानाला द्रवरूप अवस्थेत असतो. पुढचा प्रश्न, धातूच्या घासलेल्या वा नुकत्याच कापलेल्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे परावर्तन होते व धातू तेजस्वी दिसतो. हा धातूचा कोणता गुणधर्म आहे? मुलांनो, धातूच्या घासलेल्या व नुकत्याच कापलेल्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे परावर्तन होते व धातू तेजस्वी होतो. हा धातूचा लस्टर म्हणजे चकाकी हा गुणधर्म आहे.
पुढचा प्रश्न, धातूपासून पातळ पत्रा तयार करता येतो, धातूच्या गुणधर्मास काय बरं म्हणतात? तर मुलांनो, धातूपासून पातळ पत्रा तयार करणे या गुणधर्मास वर्धनीयता असे म्हणतात. वर्धनीयता म्हणजेच एक उदाहरण आपण जाणून घेऊया. एक खिळा घ्या, त्याला ओट्यावर ठेवून हातोडीने ठोकत राहा. काही वेळानंतर तुम्हाला पातळ पत्रा तयार होताना दिसेल. हा गुणधर्म म्हणजेच वर्धनीयता. पुढचा प्रश्न, लिथियमची घनता किती आहे? मुलांनो, लिथियमची घनता शून्य पॉईंट त्रेपन्न ग्रॅम पर सीसी इतकी आहे. धातूची घनता जास्त असते. अपवाद सोडियम, पोटॅशियम, लिथियम यांची घनता जी आहे ती पाण्यापेक्षा कमी असते. पुढचा प्रश्न, सर्वात कठीण नैसर्गिक पदार्थ कोणता? मुलांनो, हिरा हा सर्वात कठीण नैसर्गिक पदार्थ आहे. कोळसा, कार्बन घ्या, त्याला हातोडीने ठोका, काय होते पहा बरं. सायरूप अधातू ठिसूळ तयार असतात. काही अधातू मऊ असतात. अपवाद फक्त हिरा या पदार्थाचे आहे. हे कार्बनचे अपरूप सर्वात कठीण नैसर्गिक पदार्थ मानलं जातं. यानंतर आपण इतिहास विषयाचे प्रश्न जाणून घेणार आहोत. पहिला प्रश्न, अठरा सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक कोणी लिहिले? मुलांनो, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक लिहिले. अठरा सत्तावन्न साली इंग्रज सत्तेला हादरवून टाकणारा मोठा लढा भारतात झाला. यानंतरचा पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यात मध्ययुगीन काळापासून पाईक पद्धती अस्तित्वात होती? मुलांनो, ओडिशा या राज्यात मध्ययुगीन काळापासून पाईक पद्धती अस्तित्वात होती. तिथल्या निरनिराळ्या स्वतंत्र राज्यांचे जे खडे सैनिक होते त्यांना पाईक असे म्हणत. पुढचा प्रश्न, कोणत्या साली इंग्रजांविरुद्ध पाईकांनी सशस्त्र उठाव केला? इसवी सन अठराशे सतरामध्ये इंग्रजांविरुद्ध पाईकांनी सशस्त्र उठाव केला. या उठावाचे नेतृत्व बक्षी जगन्बंधू विद्याधर यांनी केले. पुढचा प्रश्न आहे, पाईक उठावाचं नेतृत्व कोणी केलं? मुलांनो, पाईक उठावाचं नेतृत्व बक्षी जगन्बंधू विद्याधर यांनी केलं आणि हा उठाव अठरा सतरामध्ये इंग्रजांविरुद्ध झाला. पुढचा प्रश्न, कोणत्या क्रांतिकारकाने आपल्या रामोशी बांधवांना व स्थानिक युवकांना संघटित करून इंग्रजांविरुद्ध लढा दिला? मुलांनो, उमाजी नाईक या क्रांतिकारकाने आपल्या रामोशी बांधवांना व स्थानिक युवकांना संघटित करून इंग्रजांविरुद्ध लढा दिला. पुणे, सातारा, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, भोर इत्यादी भागात त्यांनी आपला दरारा निर्माण केला. अठराशे बत्तीस मध्ये कंपनी सरकारने उमाजी नाईक यांना अटक केली. त्यांना पुणे येथे फाशी देण्यात आली. पुढचा प्रश्न, लोकसभेत महाराष्ट्राला एकूण किती जागा असतात? मुलांनो, लोकसभेत महाराष्ट्राला एकूण अठ्ठेचाळीस जागा असतात. घटक राज्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात लोकसभेत जागा असतात. पुढचा प्रश्न, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या किती आहे? मुलांनो, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या आहे दोनशे पन्नास. भारतीय संसदेचे वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह म्हणजेच राज्यसभा. भारताच्या संसदेचे राज्यसभा हे अप्रत्यक्षरित्या निवडून येणारे सभागृह आहे. राज्यसभा भारतीय संघराज्यातील अठ्ठावीस घटक राज्य आणि आठ संघशासित प्रदेशाचे प्रतिनिधित्व करते. याचा अर्थ असा की राज्यसभेत घटक राज्याचे प्रतिनिधी सदस्य म्हणून काम करतात. राज्यसभेची एकूण सदस्य संख्या अडीचशे आहे. त्यापैकी दोनशे अडतीस सदस्य विविध घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून निवडले जातात. पुढचा प्रश्न, अँग्लो इंडियन समाजास पुरेसे प्रतिनिधित्व नसल्यास लोकसभेत या समाजाच्या किती प्रतिनिधींची नेमणूक राष्ट्रपती करतात? मुलांनो, अँग्लो इंडियन समाजास पुरेसे प्रतिनिधित्व लोकसभेत नसल्यास त्या समाजाच्या दोन प्रतिनिधींची नेमणूक राष्ट्रपती लोकसभेवर करू शकतात. पुढचा प्रश्न, लोकसभेची एकूण सदस्य संख्यापैकी किती सदस्य विविध घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून निवडले जातात? मुलांनो, राज्यसभेच्या एकूण सदस्यापैकी दोनशे अडतीस सदस्य विविध घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून निवडले जातात. उरलेले बारा सदस्य यांची नेमणूक राष्ट्रपती करत असतात. पुढचा प्रश्न, साहित्य, विज्ञान, कला, क्रीडा, सामाजिक कार्य इत्यादी क्षेत्रातील कामाचा प्रत्यक्ष अनुभव असणाऱ्या किंवा त्यांचे विशेष ज्ञान असणाऱ्या व्यक्तींपैकी किती व्यक्तींची राज्यसभेवर नेमणूक राष्ट्रपतीकडून केली जाते? मुलांनो, बारा सदस्यांची नेमणूक राष्ट्रपतीकडून केली जाते. साहित्य, विज्ञान, कला, क्रीडा, सामाजिक कार्य इत्यादी क्षेत्रातील कामाचा प्रत्यक्ष अनुभव असणाऱ्या किंवा त्यांचे विशेष ज्ञान असणाऱ्या व्यक्तींपैकी काहींची राज्यसभेवर नेमणूक केली जाते.